ओहोळ ओढा जमिनीवरून वाहणाऱ्या लहान मोठ्या पाण्याचे प्रवाह असतात. त्याचे पाणी गोड असते. त्यांना ओहोळ ओढा म्हणतात. ओहोळ सर्वात लहान असतो. ओहोळ ओढा जोडले जाणारे उपनद्या नद्या बनतात.
नदी आहे. माझा उगम पर्वतामध्ये होतो. मी पठार व मैदानावरून वाहत जाते व शेवटी सागराला मिळते. भारतातील गंगा ही सर्वात मोठी नदी आहे. धबधबा खऱ्या जागी नदीचे पाणी नैसर्गिक व उंचीवरून खाली पडतात, तिथे धबधबा तयार होतो. भारतात उंचील मागोडा धबधबा पाहण्यासारखा असतात.
थंड प्रदेशातील ढगातील पाण्याचे कण उमटून त्यांचे तयार होतात, हिमकण तयार होतात. हिमवर्षा होतो. थर जमिनीवर थरावर थर साचले तर त्याचा बर्फ बनतो. बर्फाचे थरवार स्वच्छंद गोळा की त्यांना आकार प्रचंड मोठा होते. जमिनीच्या थरावर थर स्वच्छंद गोळा की त्यांना हिमनदी बनतो. समुद्रावर तरंग बर्फाचे खूप मोठा तुकडा
त्याला काय म्हणतात?
असा त्यांची हिमनग म्हणतात.
हिमनग म्हणतात, अगदी बरोबर.
जमिनीवरील या जलसाठ्याव्यतिरिक्त जमिनीखाली खडकांच्या थरांत खूप साठलेले पाणी असते, त्याला भूजल म्हणतात. कूपनलिका, विहिरी हे पाणी यातून उपसून वापरले जाते.